Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे अपहरण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आमदार पडळकर यांचे समर्थक शरणू हांडे यांचे सहा जणांनी फिल्मी स्टाईलने अपहरण केलंय. परंतु पोलिसांनी तातडीने ॲक्शन घेत अपहरण करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून शरणू हांडे यांची सुटका केली आहे. या अपहरण प्रकरणी राष्ट्रवादी समर्थक असलेल्या अमित सुरवसे यांच्यासह सहा जणांना पोलिसांनी जेरबंद केलंय. आमदार पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे अपहरण झाल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. राजकीय वैमनस्यातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे सोलापूर शहरातून अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परंतु पोलिसांनी जोरदार नाकाबंदी करत अवघ्या काही तासातच सहा जणांच्या मुसक्या आवळत अपहरण झालेल्या कार्यकर्त्याची सुटका केली आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर 2021 साली आरोपी अमित सुरवसे याने दगडफेक केली होती. काही दिवसांपूर्वी याच घटनेचा बदला घेण्यासाठी शरणू हांडे यांनी अमित सुरवसेला मारहाण केली होती आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. परंतु त्यानंतर दोन्ही गटांनी आपापसातील वाद मिटल्याचे सांगितले होते. मात्र अमित सुरवसेच्या मनात या अपमानाचा राग कायम होता. याच रागातून रात्री त्याने शरणू हांडेचे अपहरण करून बदला घेण्याचा कट रचला. अमित सुरवसे याने सहा साथीदारांच्या मदतीने शरणू हांडे याला घरासमोरून शस्त्राचा धाक दाखवून गाडीत बसवले.
त्याचे अपहरण केले. त्यानंतर हत्येच्या उद्देशाने ते त्याला घेऊन कर्नाटकच्या दिशेने निघाले होते. पण या अपहरणाची माहिती मिळताच सोलापूर शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रात्री 10च्या सुमारास कर्नाटकच्या होर्टी गावाजवळ अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले. अमित सुरवसे हा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा समर्थक असल्याची माहिती समोर येते. पोलिसांना शरणू हांडे हा गाडीत गंभीर जखमी अवस्थेत सापडला. पोलिसांनी त्याला तात्काळ उपचारासाठी सोलापूरला पाठवले असून या प्रकरणी मुख्य आरोपी अमित सुरवसेसह एकूण सहा जणांना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात हत्येच्या उद्देशाने अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.